सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. ते एक थोर देशभक्त, समाजसुधारक आणि विचारवंत होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे त्यांचे गगनभेदी घोषवाक्य होते. ते केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांचे संपादक होते. टिळकांनी गणपती उत्सव आणि शिवजयंतीच्या माध्यमातून जनजागृती केली. त्यांनी हिंदू धर्मग्रंथांचे विश्लेषण करून समाजाला नवीन दृष्टिकोन दिला. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे आद्य नेते होते. लोकमान्य टिळकांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.